नमस्कार, मी doctor Baburao Kanade, Janaseva neurospine hospital Paithan. आमच्याकडे माळवटकर हे पेशंट औंढा नागनाथहून आले होते. त्यांना पॅरालिसिस आणि टिनिटसमुळं कानात गुरगुर आवाज येत होता आणि चक्कर येत होती. त्यावर आपण त्यांना 10 दिवसाची संयुक्त उपचार पद्धतीने ट्रीटमेंट दिली. त्यामध्ये त्यांना पॅरालिसिसवर आणि कानातल्या गुरगुर आवाज, टिनिटसवर आणि चक्कर येण्यावर फार असा इफेक्ट झाला. तर आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ किती आराम आला, काय आला. नाव सांगा.
किशनराव माळवटकर.
माळवटकर.
हो.
गाव कोणतं?
लोरा बिद्रुक.
बिद्रुक.
औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ. काय झालं तुम्हाला?
ते का आवाज येऊ लागला कानातून.
कानातून आवाज येऊ लागला.
हां.
अजून पॅरालिसिस झाला होता?
हा, पॅरालिसिस झाला होता.
आपण किती दिवस ट्रीटमेंट केली?
10 दिवस.
10 दिवस.
हां.
कशी वाटली ट्रीटमेंट तुम्हाला?
आज जोरदार, लई हसून खेळून मस्त केली चांगली.
बर, आवाज बंद झाला का कानातला?
हा, आवाज बंद झाला आवाज.
बंद झाला.
हा.
बर बर, ठीक आहे. मग तुम्ही खुश आहेत?
हा, खुश आहे अहो.
आता भाऊ येतो घेऊन पोरीला.
आज पोरीला टोंगळे दुखायलेले, एका मेहुण्याचे टोंगळे दुखायले, त्या सगळ्याला आणतो आता.
डोंगरे दुखायले कोणाचे.
सगळ्याला.
सुनाचा गॅस आहे.
ठीक.